Anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
Hello friends, welcome to my channel. काही दिवसांपूर्वी नेटफ्लिक्सवर मिनिमलिझम नावाची डॉक्युमेंटरी पाहण्यात आली. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ती पाहिली देखील असेल. या डॉक्युमेंटरीमध्ये एक खूपच साधी पण सर्वांना तितकीच अवघड गोष्ट खूप सुंदर पद्धतीने समजावली आहे. खरं तर मिनिमलिझम आपल्या संस्कृतीत काही नवीन नाही. घरात टापटीपणा असावा, अडगळ करू नये असे आपले आजी आजोबा, आई बाबा नेहमी सांगत असतात. पण अडगळ अनावधानाने होते आणि वाढत जाते. मिनिमलिझम म्हणजे अडगळ ओळखणे आणि ती जाणीवपूर्वक कमी करणे. आठवण्याचा प्रयत्न करा, तुमच्या घरात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही गेल्या 6 महिन्यांपासून वापरलेल्याच नाहीत? आठवल्या? बारकाईने विचार केला तर लक्षात येईल, या गोष्टी जर तुम्ही गेल्या 6 महिन्यात वापरल्या नाहीत तर त्या कदाचित कधी वापरल्या जातील याची शक्यता कमीच आहे. आणि जरी या गोष्टी लागल्या तरी त्या इतक्या स्वस्त आहेत, अगदी परत विकत घेऊ. आता अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या या लिस्टमध्ये असू शकतात? जुने मोबाईल फोन्स जे बंद पडलेले आहेत, बॅटरी फुगली आहे, टेक्नॉलॉजी कालबाह्य झालेली आहे, तरी आपण ठेवतो. का तर आपण महाग घेतलेले असतात. अरे पण आता त्याची किंमत भंगारात देण्याजोगी देखील राहिलेली नाहीये. जुन्या कॅसेट्स, सीडीज, टेक्नॉलॉजी गेलीये पण आमच्या आठवणी तशाच. जुन्या फोन्सचे बॉक्स, कधीही वापरली जाणार नाहीत अशी पुस्तके, पहिलीला मिळालेलं उत्तेजनार्थ चित्रकलेचं बक्षीस असेल किंवा माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याला मिळालेलं स्मरणचिन्ह, मेमेंटो, कधी काळी प्रत्येक वेळी लागतात म्हणून काढून ठेवलेली कागदपत्रांची असंख्य झेरॉक्स, बारीक झाले किंवा बारीक झालो मग मला फिट बसेल म्हणून वर्षानुवर्षे वॉर्डरोबमध्ये चिवट भाडेकरू सारखे राहणारे टी शर्ट्स किंवा टॉप्स, जुने मॉनिटर्स, कम्प्युटर्स, कॅमेऱ्याचे रोल, कालबाह्य झालेल्या वायर्स, जुन्या चपला, परत चेन रिपेअर करून वापरू म्हणून ठेवलेल्या बॅग्स किंवा पिशव्या, एक्सपायर झालेले डेबिट कार्ड्स किंवा क्रेडिट कार्ड्स, लहान मुलांच्या औषधांच्या बाटल्या, स्किन क्रीमच्या ट्यूब्स, कधीतरी वापरू म्हणून ठेवलेले प्लास्टिकचे डबे, या आणि अशा कितीतरी वस्तू. मागे एकदा घरात मी अशीच करिअरची फाईल माझी शोधत बघितली.
आम्ही ग्रॅज्युएट झालो तेव्हा डिग्री मिळाली की सगळ्यांना एक अलिखित नियम होता, फोल्डर विकत घ्यायचा. त्या फोल्डरमध्ये खरं तर एक किंवा दोन रेझ्युम, डिग्रीतले एक दोन कागदपत्रे आणि आणखी काही महत्वाची कागदपत्रे असे मिळून 10-15 डॉक्युमेंट्सपेक्षा जास्त कागद असण्याची गरज नसायची. पण बऱ्याचदा तो फोल्डर अगदी पुरीसारखा फुगलेला असायचा. अगदी बालवाडीपासूनची मार्कशीट्स, कुठल्या तरी लोकल निबंध स्पर्धेत कमावलेली किंवा कॉलेजमध्ये गॅदरिंगमध्ये भाग घेतला म्हणून किंवा रांगोळी स्पर्धेतली अशी कितीतरी सर्टिफिकेट्स, असा लवाजमा एकत्र करून ठेवण्याची पद्धत का कुणास ठाऊक तयार झाली. आता विचार केला तर हे सगळं हास्यास्पद वाटतं. आजच्या युगात तर तुमचा रेझ्युमे किंवा तुमच्याकडले असलेले कौशल्य या पलीकडे या कागदपत्राच्या वाडाला काहीच अर्थ राहिला नाही. आता अशा कागदपत्रांना किमान तुमच्या करिअर फोल्डरमधून बाहेर काढणे हे योग्य नाही का? खरं तर न लागणारे हे कागद संपूर्णपणे घरातून काढून टाकली पाहिजेत. अगदी वाटले तर फोटो काढून गुगल फोटोजमध्ये ठेवू शकतो. पण एक स्मरणरंजन म्हणून ती आपण तसेच ठेवतो आणि ते आपल्या घरातील मौल्यवान जागा व्यापून ठेवतात. मोबाईलमध्ये मेमरी संपत आली की मोबाईल कसा एकदम स्लो होतो, वापरताना आपल्याला चिडचिड होते. तसेच ही घरातील अडगळ आयुष्यात चिडचिड आणि नैराश्य निर्माण करून ठेवते. त्याच्यावर एकच उपाय, मन खंबीर करून ही अडगळ बाहेर काढा. आधी त्रास होईल, जाऊ दे ना, कुठे आपल्याला रोज रोज तीच अडगळ समोर येणार आहे, माळ्यावर तर पडलीये असे वाटेल. पण म्हणून एक दिवस मनाचा निग्रह करून बसा आणि या वस्तू फेकून द्या किंवा रिसायकलिंगला देऊ शकता, विकून टाका किंवा एक दान देऊन टाका. आणि पुढील एक महिनाभर दररोज अशी एक वस्तू घराबाहेर काढा. असे एक दोन राऊंड केल्यावर तुम्हाला लक्षात येईल की मेमरी क्लीन झाल्यावर जसे मोबाईल नवीन असल्यासारखा चालायला लागतो, वापरायला छान वाटतो, तसं छान वाटेल. अडगळ काढली तर नवीन गोष्टींसाठी, नवीन कल्पनांसाठी जागा तयार होईल आणि तेच घर तुम्हाला मोठं वाटू लागेल. ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत जसे की टूल बॉक्स, तो चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवा. तुटलेले फुटलेले टूल्स फेकून द्या, नवीन चांगल्या क्वालिटीचे घ्या. खिळे, स्क्रू किंवा नट बोल्ट्स, स्क्रू ड्रायव्हर्स यांची वर्गवारी करून एकाच बॉक्समध्ये ठेवा, म्हणजे ते जेव्हा लागतील तेव्हा नेमक्या सापडतील. अस्ताव्यस्त साठवलेल्या वस्तू तशाही नेमक्या कामाच्या वेळी सापडत नाहीत. जुने कधीही न घातले जाणारे कपडे घराबाहेर जाऊ द्या. बऱ्याचदा मिनिमलिझम या संकल्पनेचा शब्दशः अर्थ घेतला जातो. काहींना वाटते की मिनिमलिझम म्हणजे ऐशोआरामाच्या वस्तू न घेणे, पण खरा अर्थ एवढाच आहे की आपल्याला न लागणाऱ्या वस्तू सोडून देणे आणि ज्या खरंच महत्वाच्या गोष्टी आहेत त्यावर फोकस आणणे.
आपले घर हे मनाचे प्रतिबिंब आहे असे म्हणतात. वास्तुशास्त्रज्ञ किंवा ज्योतिषशास्त्र ते क्लीन your room म्हणणाऱ्या मानसशास्त्रज्ञ डॉक्टर जॉर्डन पीटरसन यांच्यापर्यंत सुटसुटीत अडगळमुक्त अशा वास्तूमुळे आयुष्यावर आणि आपल्या मनावर होणाऱ्या सकारात्मक परिणामांची महती सगळ्यांनीच सांगितली आहे. मिनिमलिझम हे देखील तेच तत्वज्ञान आहे.
Stuff.
Stuff.
The accumulation of stuff.
Stuff is contributing to our discontent in so many different ways.
We never really stop to question what is essential, what is necessary, how much of this stuff is actually adding any value to my life.
We have the opportunity to have so much. <laughs>
Anything that you can think of, you can get on your doorstep now within 24 hours.
That's almost like magic.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. तुमच्या मोबाईल किंवा जीमेलमध्ये अडगळ झाली असेल तर ती परिणामकारकपणे कशी कमी करायची याच्यावर आपण एक व्हिडिओ नक्की करूयात. तुम्हाला असा व्हिडिओ हवा असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा.